तरीला सर्व बंधू आहे की तुम्ही लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगरमध्ये सिडको बस स्टँड या ठिकाणी उपस्थित राहावे. जय जिजाऊ, जय शिवराय. होय विलास, होय विलास, एकदा गोळ जेसीबी लावून टाका ना. जेसीबी आहे ना इथं, एक जेसीबी लावा, इकडे एक लावा. ट्रॅक्टर सागर कुठे?
एकदा माहीत झालं की माहित.
हा बसा बसा बसा, पोलीसवाले बरोबर येऊन जाते. बसा बसा इथं, बंद करून टाका रोड आता. ए विलास, हा लावून टाका इथं, जेसीबी लावून टाका तिथं. ए अभी घर को लगा दे गाडी, अभी निकल मत ग्यारह बजे तक, येऊ नका आता रात्री लोक.
हॅलो, जेसीबी पुढे घ्या. चला त्या कोपऱ्याला लावा जेसीबी पुढे.
घरी लावून टाका आता गाड्या.
जेसीबी पुढे घ्या कोपऱ्याला, तिकडे इथे नका मध्ये पुढे घ्या तिकडे कोपऱ्याला.
बाबा आता घरी राहा, येऊ नका आता.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
का तुम्हाला हे थांबायचं आहे का? निघा मग. होय विलास, थांबती गाडी ह्या इथं लावून टाका.
ते स्मारक क्रांती चौकात जाऊ द्या ना. स्मारक स्मारक जे ट्रॅक्टर आहे ते क्रांती चौकात जाऊ द्या.
अरे हे इथं लावून टाका म्हणा मागं.
हे ट्रॅक्टर आहे, याला याला सांगा म्हणा.
हे बसेल इथं लावावं लागेल.
नाही नाही, ते हे याला.
आता घरी थांबा, येऊ नका आता. घरी बसा पोराजवळ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हो रिक्षावाले, आता घरी बसा. हा ना, लावून टाका ना. रिक्षावाले घरी बसा, आता येऊ नका. आजच्या दिवस सहकार्य करा.
अरे ते जे सी बी आणा म्हणलं यांना. ओ अरे गाड्या लावून टाका इथं, लावा. हो अरे आजचे दिवस घरी बसा, सहकार्य करा. बस लावून टाका आता. पोलीसवाले आले का मग हे काढीन कोण? या ना इकडे गाड्या.
या मग घ्या बरं.
हो घ्या पटकन बंद. ए भैया आजचे दिवस घरी राहा, गाड्या काढू नका आता. आवना नाही, काढू नका. निकलो फटक से.
ओ यार गाडला गाडव्या.
ए आरती गाडी आण ऋषी इकडं आण.
ओय गाडला गाडला.
बस इथं लावून टाका. अरे रिक्षावाले चालूच राही नाही, ही बस जाऊन द्या एवढी. चला आता येऊ नका आता.
कोल्हापुरीचे स्वयंसेवक अति उत्साहाने सुंदर अशा प्रकारचे झाले. जोरदार घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
एक मराठा, एक मराठा.
म्हणत राहणार. ओय इमर्जन्सी.
हो हो आता येऊ नका रोडवर.
तुम्ही आता तुमचं व्यवस्थित इतर मराठीची आपापल्या सगळे स्वयंसेवकांनी सगळ्या त्या ठिकाणी व्यवस्था करायची.
आजचे दिवस सहकार्य करा आम्हाला. अरे सगळे असेच म्हणते. आणि रिक्षा काढू नका आता, बस झाले भाडे तुमचे.
आपल्याला ज्या ज्या ठिकाणी जागा नेमून दिलेल्या आहेत त्या ठिकाणी आपण आपले सगळे स्वयंसेवक व्यवस्था.
टाका इथं बसून राहा खाली डायरेक्ट.
प्रत्येक स्वयंसेवकाने आपली आपली जबाबदारी योग्य पद्धतीने पार पाडायची.
अरे योबिन बंद करा इकडं. नाही इथं इथं. अरे तो घरी लाव म्हणलं, तो इकडंच आहे, फिरवा लागा तो. इकडे या म्हणा, गाड्या लावेल इकडे येऊन जा ना काही.
ओ ते ब्रॅकेट इकडे घ्या, इकडं या, या रोडला घ्या, हो या रोडला घ्या, इकडे नाही नाही इकडे घ्या, या या रोडला घ्या, या रोडला घ्या ब्रॅकेट इकडे घ्या भैया, लावा इकडं. होय भैया या रोडला घ्या, या उभ्या रोडला इकडे घ्या भाऊ. नाही एक ब्रॅकेट इकडे घ्या ना, या मोठ्या रोडला घ्या, इथं लावून टाका त्याला.
या गाड्या तिथे घ्या, पलीकडून पलीकडून.
ये हे ब्रॅकेट घ्या इकडं, नाही इथं लावून टाका, हे
अतुलचं स्मारक सुंदर अशा पद्धतीने आपल्या क्रांती चौकाकडे जात आहे. चांगल्या जबरदस्त अति उत्साहात घोषणा देत आहेत.
लावून घ्या त्याला.
खातून येथून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक.
अरे इथं उभा राहायला जागा नाही आहे ना, कुठं आहे उभा राहायला जाईन का मला? नका नका, पॅक बांधले, पॅक बांधले भैया, आता घरी लावू रे, दहा वाजले आता. जय जय लाख मराठा, लाख मराठा, जय जय शिवराय. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महारॅलीला लवकरच सुरुवात होत आहे. बस
पुढे घ्या, पुढे घ्या गोल्ड्या, पुढे घ्या, पुढे.
द्या द्या घोषणा द्या, लाख मराठा दे घोषणा दे, एक मराठा म्हण, लाख मराठा, लाख मराठा, जय जय लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं की जय जय.
हाव ना, पुतळाच पुढे घेतला ना. असं सुंदर डेकोरेशन. जय जय जिजाऊ, जय शिवराय म्हणा.